धुळ्यामध्ये आज सामाजिक कार्याच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे यांना लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मानाचा पुरस्कार देण्यात आला. या सोहळ्यास राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांना समाजासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरवलंय. वनवासी आणि दुर्गम भागातील लोकांसाठी आजीवन सेवा करणाऱ्या आमटे दाम्पत्याच्या कार्याचा उल्लेख करत मुख्यमंत्री म्हणाले, डॉक्टर आमटे यांचं जीवन म्हणजे जनसेवा कशी असावी याचं उदाहरण आहे.
आज दाजी साहेबांना, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो. आणि खऱ्या अर्थानं एकीकडे संपूर्ण व्यवस्थेची माहिती, चांगलं ज्ञान असताना देखील अतिशय विनम्र स्वभाव हे दाजी साहेबांचं वैशिष्ट्य होतं. सर्वांशी अतिशय विनयशीलतेने ते वागायचे आणि कितीही अटीतटीची परिस्थिती आली, विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली, तरीही शांतपणे त्या ठिकाणी तो मुद्दा हाताळण्याचं कसब हे त्यांच्याकडे होतं. आम्ही विरोधी पक्षात काम करायचो, त्यामुळे साहजिक सत्तारूढ पक्षावर तुटून पडण्याचं काम आम्ही करायचो. पण जेव्हा दाजींचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्यायचं आणि समर्पक उत्तर द्यायचं. अनेक वेळा असं होतं की विरोधकांना उत्तर देण्याच्या ऐवजी कधी कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण दाजी अशा प्रकारच्या मंत्र्यांपैकी होते की ते शांतपणे मुद्दा समजून आणि समोरच्याचंही समाधान होईल अशा प्रकारचं उत्तर द्यायचे. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये त्यांचं जे कार्य होतं, त्यांची जी भाषणं होती, त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून घेण्याकरता जर कोणी गेला तर त्यालाही <clears throat> जी वागणूक त्यांच्याकडनं मिळायची ती अतिशय सौजन्याची असायची.
या पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मध्य प्रदेश सरकारचे मंत्री कैलास विजयवर्गीय हे होते. तसंच मंत्री जयकुमार रावल, मंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार कुणाल रोहिदास पाटील, आमदार खासदार यांच्यासह अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. हा पुरस्कार म्हणजे केवळ माझ्या कार्याचा नव्हे तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या अखंड प्रयत्नांचा सन्मान आहे. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत सेवा पोहोचवणं हेच आमचं ध्येय आहे, असं यावेळी डॉक्टर आमटे यांनी स्पष्ट केलं आहे. लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार हा समाजकार्यातील योगदानाची दखल घेऊन दरवर्षी त्या व्यक्तींना अथवा संस्थेला दिला जातो. या पुरस्कारामुळे समाजकार्यात योगदान देणाऱ्या व्यक्तींना प्रेरणा मिळत असल्याचंही मान्यवरांनी यावेळी सांगितलंय. सार्वजनिक जीवनात निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या थोर व्यक्तींचा सन्मान करणं हे समाजासाठी प्रेरणादायी ठरत असून आजचा पुरस्कार सोहळा त्याला अपवाद नव्हता. News bureau, Saksham Police Times News 112, Dhule.